नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण उपवास स्पेशल बटाटा आणि नायलॉन साबुदाण्याचा चिवडा पाहणार आहोत. तर अगदी सगळ्यांनाच असं वाटेल की अगदी सोपा आहे, त्यामध्ये काय विशेष, पण तोच जर अगदी परफेक्ट व्यवस्थित छान चवीचा जर बनवला तर आपल्याला फराळाला खिचडीबरोबर किंवा आपण भगरीचा भात करतो त्याच्यासोबत आपण जसं जेवताना पापड वगैरे घेतो तसं तोंडी लावण्यासाठी किंवा त्यासोबत अगदी छान चविष्ट असं कुरकुरीत असं मस्त तिखट चवीचा गोड चवीचा असा नायलॉन साबुदाण्याचा आणि बटाट्याचा चिवडा जर बनवला तर अगदी मस्तच आपला फराळ होईल. चला तर मग कसा करायचा ते पाहूयात. तर मी एक वाटी बटाट्याचा किस घेतला आहे. तर आता आपण उन्हाळी वाळ वाळवणामध्ये हा केलेला आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन पाहू शकताय बटाट्याचा किस कसा बनवला आहे तो. एक वाटी बटाट्याचा किस घेतला आहे, एक वाटी नायलॉन साबुदाणा घेतला आहे आणि एक वाटी मी शेंगदाणे घेतले. तर आता कढईमध्ये मी आपलं तेल टाकलेलं आहे. तुम्ही जर तुम्हाला जे उपवासाला तेल चालतं ते तुम्ही घेऊ शकता. आणि तेल तापलं की आता आपण दोन ते तीन बॅचमध्ये आपण थोडं थोडं करून हा बटाट्याचा किस जो आहे तो तळून घेणार आहोत. तर मध्यम गॅसवरती आपण आता छान फुलेपर्यंत हा बटाट्याचा किस आपण तळून घ्यायचा आहे. तर हवं तर आपण तेल जर जास्त होत असेल तर टिश्यू पेपरवर आपण हे सर्व तळलेले पदार्थ आपण काढून घेऊयात. तर आता आपण बटाट्याचा किस तळून झालेला आहे आपला. आता आपण त्यानंतर तापलेल्या तेलामध्येच आपण शेंगदाणे तळून घ्यायचे. तर शेंगदाणेसुद्धा मध्यम गॅसवरती छान असे तडतड आवाज येईपर्यंत आणि छान असे फुटतात. काही काही तळताना मस्त असे फुटले जातात, पण जास्तही रंग बदलू द्यायचा नाही आणि जास्त कच्चेसुद्धा काढायचे नाहीत. तर थोडासा हलकासा त्याचा रंग बदलला की मग आपण काढून घ्यायचं. त्याचा तडतड आवाज बंद होतो आणि बघा फुटायला लागलेले असतात त्यावेळेसच आपण काढून घ्यायचे. तर आता आपण हे शेंगदाणेसुद्धा छान असे तळल्यानंतर काढून घेऊयात. आता ते सुद्धा तुम्ही टिश्यू पेपरवर काढून घ्या किंवा जास्त तुम्हाला तेलकट काही आवडत नसेल तर टिश्यू पेपरवरती हे काढून घ्यायचं. तर आता तिसरा पदार्थ आपला आहे नायलॉन साबुदाणा. तर आपल्याला हे थोडं थोडं करून तळायचं आहे. त्या तेलामध्ये, गरम तेलामध्ये अगदी थोडे थोडे टाकून आपण तीन ते चार बॅचमध्ये म्हटलं तरी आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणा आणि बटाट्याच्या किसापेक्षा आपल्याला हे तळायला जास्त वेळ लागतो. मध्यम गॅसवरती छान असे फुलेपर्यंत आपल्याला हे तळायला लागतं, कारण आता फुल तुम्हाला फुललेले दिसत असतील पण आतमध्ये ते कडक असतात.
त्यामुळे मध्यम गॅसवरती बघा, तुम्हाला आता मी व्हिडिओ बंद केलेला नाही आहे, एक पहिला जो घाणा आहे तो तसाच तुम्हाला व्हिडिओ बंद न करता मी तुम्हाला कसे तळले ते दाखवणार आहे. तर बघा आता हळूहळू एक एक करून तो अगदी फुलला जातोय. कधी कधी तो अंगावर सुद्धा उडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडंसं मध्ये थोडंसं ताट आडवं लावू शकता किंवा थोडंसं गॅसपासून थोडंसं लांब उभं राहू शकता. आता बघा हळूहळू करून अजूनही ते तळले जात आहेत. हळूहळू एक एक करून असा मध्येच फुलतोय किंवा उडतोसुद्धा आणि तडतड आवाज करून तेलही थोडंसं बारीक बाहेर येतं, त्यामुळे व्यवस्थितच हे तळा. आणि थोडं थोडं टाकल्यामुळे ते छान तळायला सगळीकडून एकसारखं व्यवस्थित तळले जातात, त्यामुळे दाटी होत नाही. म्हणून एकदम जास्त तुम्ही शेंगदा साबुदाणा जो आहे तो टाकू नका. तर अशाच आता दोन तीन बॅचमध्ये आपण आता हे नायलॉन साबुदाणा तळून घ्यायचा. आता जे जोपर्यंत हे फुलतात ते तोपर्यंत आपण तेलामध्ये ठेवायचे आहेत आणि फुलायचे बंद झाले की आपण आता हे काढून घेणार आहोत. तर बघा आता मस्त पांढरे शुभ्र असे नायलॉन साबुदाणासुद्धा आपला तळून झाला आहे आणि आता सगळेच आपण तळून घेतलेले आहेत. तर बघा आता एका भांड्यामध्ये आपले व्यवस्थित तीनही आपण आयटम जे तळलेले आहेत ते घेतलेले आहेत. आता आपण आहे त्या तेलामध्ये थोडंसं तेल कमी करूयात. आपण आता त्यात तळायची आपल्याला हिरवी मिरची. तर मी थोड्याशा ज्या मिरच्या आहेत तर तिखटपणा चिवड्याला येण्यासाठी आपण त्याचे बारीक बारीक काप केलेले आहेत. तर आता तीन ते चार हिरव्या मिरच्या मी बारीक बारीक काप केलेत. आता ते सुद्धा आपल्याला चांगले कडक तळून घ्यायचेत. जर ओलसर जर राहिल्या मिरच्या तर आपला हा चिवडा मऊ पडू शकतो. तर मध्यम गॅसवरती अगदी कडक होईपर्यंत ह्या तळून घ्यायच्यात आपल्या मिरच्या. म्हणजे ह्या चिवड्याला बघा तिखट गोड मस्त अशी चव येते आणि छान अशी तोंडाला पण चव येते आणि फराळसुद्धा आपला छान होतो. तर बघा व्यवस्थित सगळीकडून आता ह्या मिरच्या मस्त अशा तळल्या गेलेल्या आहेत बघा. तर आता आपण बघा काढून घेऊयात. आता हे मिक्स करण्यासाठी आपल्याला एक छो थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये मिक्स होणार नाही म्हणून मोठं भांडं घेऊन आपण त्यामध्ये सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊयात.
आता त्यामध्ये आपण टाकायचं आहे चवीनुसार मीठ. पण आता आपल्या जो बटाट्याचा किस आहे त्यामध्ये थोडंसं मीठ असतं, तर त्यामुळे जरा जपूनच मीठ घाला. आणि आता आपण पिठी साखर जी केलेली आहे तर ती चार ते पाच चमचे त्यामध्ये पि पिठी साखर तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर हा चिवडा गोड आवडत नसेल तर पिठी साखर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातलं तरी चालेल. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि हवं असेल तर थोडंसं लाल तिखट तुम्ही अगदी पाव चमचा किंवा त्याच्याही पेक्षा कमी दोन ते तीन चिमूट तुम्ही लाल तिखट त्यामध्ये घालू शकताय, म्हणजे अगदी टेस्ट खूप छान येते या चिवड्याला. आता हा चिवडा आपण सगळा मिक्स करायचा आहे आणि व्यवस्थित असा थंड झाला की मग आपण एखाद्या काचेच्या बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये भरू शकता किंवा एखाद्या घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही भरून ठेवू शकता. आणि थोडंसं जर उघडं राहिलं, पावसाळ्याचे दिवस जर असतील तर तो चिवडा मऊ पडतो, त्यामुळे अगदी घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये तुम्ही हे चिवडा आपण स्टोअर करू शकतो. आणि ज्यावेळेस उपवास असेल किंवा खावंसं वाटेल त्यावेळेस आपण काढून खाऊ शकतो. तर बघा आता हाताने आपण सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर तुम्हाला जर हा चिवडा आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा.